संगमनेर येथे अवैध कत्तलखान्यावर स्थानिक गुन्हे शाखेचा छापा. दिनांक 30 जून 2025 रोजी पथक संगमनेर शहर पोलीस स्टेशन हद्दीत अवैध धंद्याची माहिती घेत असताना पथकास गोपनीय माहिती मिळाली की जमजम कॉलनी, गल्ली नंबर 9, संगमनेर येथे इसम नामे हाजी मुदस्सर कुरेशी व नवाज जावेद कुरेशी हे त्यांचे पत्र्याचे गोडाऊनमध्ये काही इसमांच्या मदतीने गोवंश जनावरांची कत्तल करत आहेत. तपास पथकाने मिळालेल्या माहितीवरून पंचासक्षम बातमीतील ठिकाणी जाऊन खात्री केली असता 8 ते 9 इसम गोवंश जनावरांची कत्तल करताना मिळून आले. पथक कारवाई करत असताना संशयित इसम हे आडोशाचा फायदा घेऊन पळून गेले. पथकाने घटना ठिकाणावरून 34,84,000 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त केला. त्यामध्ये 2700 किलो गोमांस, 2 महिंद्रा बोलेरो पिकअप, एक अशोक लेलंड कंपनीचा बडा दोस्त, 5 दुचाकी वाहन, 4 इलेक्ट्रिक वजन काटे, लोखंडी सुरा व लोखंडी कुऱ्हाड, 2 मोबाईल असा मुद्देमाल जप्त केला आहे. घटना ठिकाणाहून पळून गेलेले इसम व गोवंश जनावरांची कत्तल करण्याच्या व्यवसायाबाबत विचारपूस करून हाजी मुदस्सर कुरेशी, राहणार संगमनेर, जिल्हा अहिल्यानगर, फरार. नवाज जावेद कुरेशी, राहणार संगमनेर, जिल्हा अहिल्यानगर, फरार. फहीम कुरेशी, पूर्ण नाव व पत्ता माहीत नाही, फरार. अक्रम कुरेशी, पूर्ण नाव व पत्ता माहीत नाही, फरार. समीर कुरेशी, पूर्ण नाव व पत्ता माहीत नाही, फरार व इतर 4 ते 5 अज्ञात इसमांविरोधात संगमनेर शहर पोलीस स्टेशन गुन्हा रजिस्ट्रेशन नंबर 600/2025, BNS कलम 271, 325, 3(5), महाराष्ट्र पशुसंरक्षण अधिनियम सन 1995चे सुधारित 2015चे कलम 5 क 9 प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सदर कारवाई मान्य श्री पोलीस अधीक्षक सोमनाथ गार्गे यांच्या मार्गदर्शनाखाली श्री वैभव कलुबर्मे, अपर पोलीस अधीक्षक श्रीराम पूर्व, मान्य श्री कुणाल सोनवणे, उपविभागीय पोलीस अधिकारी सोनवणे संगमनेर उपविभाग यांच्या सूचना व मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे वरिष्ठ पोलीस अधिकारी व अंमलदार यांनी केले आहे. KNH news 24साठी राजेंद्र सूर्यवंशी, संगमनेर.